पैठण विधानसभा मतदारसंघ गावनिहाय शेतकरी व शेतमजूर जनसंपर्क अभियान पैठण तालुक्यात माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे यांनी 19 जुलैपासून खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते सुरू केले आहे. या पदयात्राला तालुक्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. आजपर्यंत तालुक्यातील 120 गावात ही पदयात्रा गेली असून गावागावात संजय भाऊ वाघचौरे यांचा जोरजोरात स्वागत होत आहे. काल ही पदयात्रा विहामांडवा गटात आली असताना गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातील विविध समस्या, अडचणी, मागण्या जनतेकडून जाणून घेतल्या. त्याची तात्काळ निरसन या पदयात्रामधून करण्यात येत आहे. दरम्यान काल नवगाव येथे संजयभाऊ वाघचौरे यांच्या हस्ते भव्य अशा सायकल विक्री दालनाचं उद्घाटन करण्यात आलंय. या शोरूमचे मालक जलील शेख व शकील शेख यांनी सर्वांचे स्वागत केले. या पदयात्रेचे माननीय शरद पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेश अध्यक्ष श्री जयंत पाटील साहेब यांनी प्रशंसा करून शुभेच्छा दिल्या आहेत. या जनसंपर्क अभियानमध्ये संजय भाऊ वाघचौरे यांच्यासोबत गोविंद तात्या शिंदे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, कार्याध्यक्ष विलासभैया शेळके, विधानसभा अध्यक्ष उदयसिंह तंवर, जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर कापसे, शिवाजीराव घोडके, कैलास बोडके, शिवाजीराव घोडके, कैलाशराव बोडके, राजेंद्र गाभूड, पत्रकार इम्तियाज शेख, किशोर धायकर, एकनाथ बेळगे, राजू शेख, दादासाहेब नवथर, सुभाष बाबर, शेषनारायण दसपुते, संभाजी थोरात, निवृत्ती पोकळे, ॲडव्होकेट नजन साहेब, रामदास आवारे, विनोद हुसे, संकेत खरात, नसीर पठाण, मच्छिंद्र गवांदे, दिलीप गवांदे, हसन शेख, शंकर नरके, स्वप्नील वाकडे, किरण नरके, मयूर लांडगे, महेश पिसे, हनुमान बेळगे, वाहेद पठाण सर, आसिफ पठाण, अनिरुद्ध चौधरी, हबीब पठाण, महमूद मौलाना, हबीब शेख, ओमकार आवटे, अहमद पठाण असे हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आलम यासीन पठाण, नसीर पठाण यांनी सर्वांचे स्वागत केले. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.